नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या हैदराबाद विरुद्ध बँगलोरच्या मॅचमध्ये आज प्रथम बँगलोरने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांचा हा निर्णय काही चांगलासा ठरला नाही, कारण त्यानंतर बॅटिंगसाठी आलेल्या हैदराबाद टीममधील अभिषेक शर्मा व व ट्रॅव्हिस हेड या दोघांनीही दमदार सुरुवात करून दिली. ते दोघेही चौकार आणि षटकार लावत होते. तर त्या दोघांनी अठ्ठावीस बॉलामध्ये आपली अर्धशतकीय भागीदारी पूर्ण केली. मात्र त्यानंतर ट्रॅव्हिस हेड काही थांबला नाही, त्याने चौकार आणि षटकार मारणे चालूच ठेवले होते. त्यामुळे त्याचे फक्त वीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण झाले. हे त्याचे करिअरमधले बारावे अर्धशतक आहे. आणि अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड या दोघांच्या दमदार आणि जलद गतीच्या खेळीमुळे हैदराबाद टीमचा सहा ओव्हरमध्ये शहात्तर रन बनवण्यास यश मिळाले. मात्र त्यानंतर अभिषेक शर्मा हा खेळत असताना तो बावीस बॉलामध्ये चौतीस रन बनवून आर टोपलेच्या बॉलिंगवर फर्ग्युसनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकार व दोन षटकारही मारले, पण तो आउट झाला तेव्हा ट्रॅव्हिस हेड आणि त्याच्यामध्ये एकशे आठ रनांची भागीदारी झाली होती, तीही फक्त आठ ओव्हर तीन बॉलामध्ये. मात्र त्यानंतर ट्रॅव्हिस हेड हा काही थांबत नव्हता, तो चौकार आणि षटकार मारतच होता. त्यामुळे चौकार आणि षटकार मारत असल्यामुळे त्याने आपली रनगतीही वाढवली होती. त्यामुळे त्याचे फक्त एकोणचाळीस बॉलामध्ये त्याने आपले शतकही पूर्ण केले आणि हे I P एलमध्ये सर्वात जलद गतीने बनणारे शतक आहे. आणि ते बनवण्यासाठी त्याने त्याने नऊ चौकार आठ षटकारही मारले. शतक बनवल्यानंतर मात्र तो काही जास्त वेळ टिकू शकला नाही, कारण तो लॉकी फर्ग्युसनच्या बॉलिंगवर शॉट मारण्याच्या नादात फॅफ डुप्लेसीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक्केचाळीस बॉलामध्ये एकशे दोन रन बनवले आणि त्यासाठी त्याने नऊ चौकार आणि आठ षटकारही मारले. मग तो आउट झाला तेव्हा त्याच्यामध्ये आणि क्लासनमध्ये सत्तावन्न रनाची भागीदारीही झाली होती. मग जेव्हा ट्रॅव्हिस हेड आउट झाला तेव्हा असे वाटले की आता तरी रनगती कमी होईल. मात्र त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला क्लासनही काही आज ऐकत नव्हता, तोही चौकार आणि षटकार मारत होता आणि त्यांनी त्याचे फक्त तेवीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने दोन चौकार व सहा षटकारही मारले. मात्र त्यानंतर क्लासन हा जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो लॉसी फर्ग्युसनच्या बॉलिंगवर विशकच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एकतीस बॉलामध्ये सदुसष्ट रन केले होते आणि त्यासाठी त्याने दोन चौकार व सात षटकारही मारले. मग एका बॉलवर ॲडम मॅक्रम हा कॅच आउट झाला होता, पर अंपायरने नो बॉल दिल्यामुळे तोही not out घोषित करण्यात आला. मात्र त्यानंतर खेळत असलेला अब्दुल समद ही काही ऐकत नव्हता आणि ॲडन मार्करमही जोरदार पारी खेळत होता. तर त्या दोघांनी मिळून शेवटच्या अठरा बॉलामध्ये छप्पन रनांची भागीदारी केली. त्यासाठी त्या दोघांनी मिळून सहा चौकार व पाच षटकारही मारले. तर इकडे ॲडन मार्करम खेळत असताना त्याने सतरा बॉलमध्ये बत्तीस रन केले आणि त्यासाठी त्याने दोन चौकार व दोन षटकार मारले. तर अब्दुल समदने खेळत असताना दहा बॉलमध्ये सदतीस रन केले आणि त्यासाठी त्याने चार चौकार व तीन षटकारही मारले. आणि त्या दोघांच्या या भागीदारीमुळे ते दोघांनी मिळून वीस ओव्हरमध्ये दोनशे सत्याऐंशीवर तीन विकेट असा हैदराबादचा स्कोअर नेऊन ठेवला. आणि आज हैदराबादने दोनशे सत्याऐंशीचा जो स्कोअर उभा केला आहे हा या सीझनमधला सर्वात मोठा स्कोअर आहे आणि तसेच तो हा सर्व I P एलमधलाही सर्वात मोठा स्कोअर आहे. आणि त्यांनीच बनवलेला दोनशे सत्याहत्तर रनांचा स्कोअरही त्यांनी आज मोडून काढला आणि त्यांनी स्वतःच आज दोनशे सत्याऐंशी रनांचा स्कोअर उभा केला. तर आज दोनशे सत्याऐंशी रन बनवण्यासाठी आज हैदराबादने सर्वात जास्त एका इनिंगमध्ये बावीस षटकार मारले. तर आज ट्रॅव्हिस हेडने इतिहासामध्ये सर्वात जास्त शतक मारण्याचा रेकॉर्ड हा केला, तो चौथ्या नंबरचा रेकॉर्ड आज झाला आहे.
जलद गतीने तो.
तर इकडे आर सी बी तर्फे बॉलिंग टाकत असताना आज will jack याने तीन ओव्हरमध्ये बत्तीस रन दिले, तर आर टोपली याने चार ओव्हरमध्ये अडुसष्ट रना देत एक विकेटही घेतला. तर यश दयालने चार ओव्हरमध्ये एक एक्कावन्न रन दिले, तर लॉकी फर्ग्युसन याने चार ओव्हरमध्ये बावन्न रन देत दोन विकेट घेतले. तर विजय विशक याने चार ओव्हरमध्ये चौसष्ट रन दिले आणि महिपाल लोमरोर याने याने एक ओव्हरमध्ये अठरा रन दिले. तर आता आर सी बी हे लक्ष कोणत्या प्रकारे आणि कसं प्राप्त करेल बरं, विराट कोहली नेमका आता कसा खेळेल हे पाहणे थोडे जास्तच रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.